त्यामुळे नाही, तुम्ही नंतर बोला ना.
एक मिनिट. नाही नाही, बसा, थांबा, बसा.
तुम्ही खोटं बोलल्यावर आम्ही उत्तर नाही देणार का?
ही अल्पकालीन चर्चा आहे आणि त्याचे नियम जे आहेत ते आपल्या पाळायला लागतील. आपण बोला, बसा बसा.
हे कुठलं नाव सांगितलं ना तुम्ही राठोडचं, यवतमाळमधला दिलीप वामन राठोड या शेतकऱ्याबाबत आपण या ठिकाणी सभागृह माहिती जी दिली त्याची वस्तुस्थिती वेगळी आहे. दिलीप वामन राठोड या शेतकऱ्याचे एकूण 3 अर्ज होते. विरोधी पक्ष नेत्यांचा आक्षेप होता की किमान 1000 रुपये पीक विमा मिळाला पाहिजे आणि शासनाची तशीच घोषणा आहे, तसाच निर्णय आहे. या शेतकऱ्याला फक्त 53 रुपये मिळाले आपण असं म्हटलंय. त्याचा तक्ता माझ्याकडे आहे. त्यामध्ये त्याच्या अन्य एकूण ही जी रक्कम आहे त्याच्या एका खात्यातली आहे, पण त्याच्या अन्य 5 खात्यात मिळून या शेतकऱ्याच्या खात्यावर 1583 रुपये इतका पीक विमा मिळालेला आहे त्याला. त्याचे 1583, तुम्ही 53 रुपये म्हणाले ना, तर हे 1583 रुपये मिळाले. त्याचा बँकची डिटेल माझ्याकडे आहे. त्यामुळे तो सिक्युरिटी, हा तुम्ही म्हणाला होता की 53 रुपये सांभाळायला सिक्युरिटी द्या, त्यामुळे ती वस्तुस्थिती नाही आहे. आपल्याला कोणी ब्रीफिंग केलं ते चुकीचं आहे. त्यामुळे आपण विरोधी पक्षनेता म्हणून 1583 रुपये मिळाले आणि त्यामुळे तुम्ही सभागृहामध्ये माहिती देताना वस्तुनिष्ठ दिली पाहिजे, कारण तुमच्यावर आम्ही विश्वास ठेवतो, सभागृह विश्वास ठेवतो आपल्या सदस्यांवर. त्यामुळे नाही, तुम्ही नंतर बोला ना.
नाही नाही, विरोधी पक्ष नेते बसा. नाही नाही, सर्वप्रथम एक मिनिट, एक मिनिट. नाही नाही, बसा, थांबा, बसा.
तुम्ही खोटं बोलल्यावर आम्ही उत्तर नाही देणार का?
बिलकुल नाही, त्यांचा रिप्लाय होऊ दे.
नाही, याच्यामध्ये बँक स्टेटमेंट आहे, नाही बँकेचं स्टेटमेंट आहे ना.
ऐका, ही अल्पकालीन चर्चा आहे, ही अल्पकालीन चर्चा आहे आणि त्याचे नियम जे आहेत ते आपल्या पाळायला लागतील. आपण बोला. असं नाही होऊ दे, असं नाही होऊ दे.
अध्यक्ष महोदय, विमा कंपन्यांची
बसा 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 बसा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.